हाय हॅलो नमस्कार मंडळी, कशा आहात सर्व? मजेत ना? The food for हंगरीच्या पाटील्स किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आहे मार्गशीर्ष महिन्यातला चौथा गुरुवार. पुढच्या गुरुवारी अमावस्या असल्यामुळे मी ठरवलं की मी आजच उद्यापनसुद्धा करणार आहे. म्हणून मी देवीची छान अशी पूजा करून घेतली. त्यानंतर मी वाण सामानामध्ये एक रुमाल, देवीचं पुस्तक, फूल, हळदी कुंकवाचा करंडा, चम्मच, प्लेट आणि एक केळं असं सर्व सामान मी घेतलं. ते सर्व सामान घेऊन मी मंदिरामध्ये निघाली उद्यापनासाठी. घरातून निघाले, ऑटो केली, ऑटो करून मी मंदिरामध्ये पोहोचली. माझ्या घराच्या हार्डली एक 15 मिनिटाच्या अंतरावरती आशापुरा देवीचं मंदिर आहे. त्या मंदिरामध्ये गेले. तिथे गेल्यावरती ओटीचं सामान असणाऱ्या एका छानशा दुकानातून मी ओटीचं सामान घेतलं. ओटीचं सामान घेतल्यावर नंतर मी मंदिरामध्ये गेली. मंदिरामध्ये आज जास्त गर्दी नसल्यामुळे लवकर नंबर आला आणि देवीचं खूप छान दर्शन झालं. दर्शन घेतलं, मनाला खूप आनंद झाला. एक पॉझिटिव्हिटी, आपल्याला पॉझिटिव्ह एनर्जी येते जेव्हा आपण मंदिरामध्ये जातो. आणि इथली तर आशापुरा देवीची मूर्ती फार सुंदर आहे. बघितल्यावरती खूप जास्त शांती वाटते मनाला. देवीचं दर्शन घेतलं, मग थोडा वेळ तिथेच गाभाऱ्यामध्ये बसून राहिले आणि सोबत घेऊन गेलेलं वाण सामान जे होतं ते तिथेच येणाऱ्या स्त्रियांचं हळदी कुंकू करून त्यांच्या ओटीमध्ये ते वाण सामान दिलं आणि पूजेची सांगता म्हणजेच उद्यापन करून घेतलं. खूप छान वाटलं जेव्हा असं काही आपण करतो, एखादं उद्यापन करतो, त्याच्यामध्ये इतकी पॉझिटिव्हिटी असते, इतका आनंद असतो ते सर्व करण्यामध्ये आणि उत्साह पण अप्रतिम असतो. आणि बाजूलाच असणाऱ्या सप्तशृंगी मातेच्या मंदिरात सुद्धा गेलो, तिथेही जाऊन दर्शन घेतलं. आणि जेवणात मी विचार केला की पुरणपोळी करूया. पुरणपोळीचा बेत केला, देवीला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला आणि माझा उपवास सोडला. तुम्हाला मार्गशीर्षच्या हार्दिक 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 शुभेच्छा. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ, ज्याच्यात मी देवीची पूजेची मांडणी केलेली आहे, उद्यापन केलेलं आहे, मंदिरात जाऊन देवीचं दर्शन घेतलेलं आहे आणि मग माझ्या देवीला नैवेद्य दाखवलेला आहे, हे जर आवडलं असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्ही कसं केलं उद्यापन ते. आणि आता एन्जॉय करा. बाय.